नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील वागदे ते भोवली दरम्यान उन्हाळ्यात लाखो रुपये खर्चून रस्ता तयार करण्यात आला, पण या रस्त्यावरचा अत्यावश्यक पूल अद्यापही अपूर्णच आहे. गुजरात ते महाराष्ट्राला जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असतानाही ठेकेदार आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आदिवासी शेतकऱ्यांची अक्षरशः मरणयातना सुरूच आहे. शेतकऱ्यांचे हाल, शेती अडचणीत. वागदा, करंजाळी, बोरचक या गावातील शेतकऱ्यांची शेती पुलाच्या पलीकडे आहे. पुलाशिवाय शेतात जाणे म्हणजे जीवावरचा खेळ. उन्हाळ्यात रस्त्याचे काम करताना पूल डावलला, आता पावसात ओढे भरल्यावर या शेतकऱ्यांना शेतात जाता येणार नाही. पीडब्ल्यूडी विभागाने तीन ते चार वेळा चौकशी करूनही पूल जागेवरच राहिला. ठेकेदाराच्या फाईलमध्ये मात्र सर्व काही पूर्ण दाखवले जात असल्याचा संशय ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या हंगामात शेतीच करता येणार नाही. गावकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढते. जर दोन तीन दिवसात पुलाचे काम सुरू झाले नाही तर या हंगामात पेरणी होणार नाही. शेतकरी म्हणतात, आमची पोरं पोरी उपाशी राहतील, शेती नसेल तर खायचं काय? माणुसकीचा गळा घोटणारे हे काम थांबवणार कोण? ग्रामस्थांनी शासन प्रशासनाला पुन्हा एकदा जोरदार इशारा दिलाय. ठेकेदाराने माणुसकीचा गळा दाबला आहे, आता आम्ही गप्प बसणार नाही. पूल न झाल्यास आंदोलन अटळ आहे. कुठे आहेत संबंधित अधिकारी? कुणाकडे दाद मागायची? पूल झाला नाही तर या रस्त्याला अर्थच काय? पावसात शेतकरीच नाही तर शासनाच्या योजना कशासाठी? हा रस्ता फक्त दाखवायचा आहे का, की खरंच आदिवासींच्या शेतीसाठी वापरायचा? हे प्रश्न आज प्रत्येक शेतकऱ्याला छळत आहेत.
ओ वागदा बोलो हाय, वागदा ते नसरपूर टाकली सायला लोक जाणारा रस्तो आहे. ये रस्ता वे आम्हा ब्रिज जरूर, ये रस्ता ब्रिजा जरूरत आहे. ब्रिज ना म्हटलं ते खातर आम्हाला खूप अडचण આવી રહેલી आहे. आज आम्हा खेताम जाणारा किंवा रस्ता लावून जाऊन रस्ता वाला हाली हाले खूप अडचण આવી गेली आहे. का ओलो आहे की આવી જાય पाय पडे त्या टायमाला पाय पडी जाय होतो तो ओलो आहे का आम्हाला उता तो नाही केटाल उतनु संधी ना मिळती का वाहन काढणं ना फोडचे फुटली आहे, बेन जागे फुटली आहे फोडच्या ती फोडची त्या मतदान था की केटाल उतरून हिम्मत ना चालती है. तो प्रशासन ही ब्रिज महार महार बनाय ना सरकार आके काम सबका साथ है, सबका विकास है, नहीं काहीच विकास ना है. आम्हा ही काय वखो की रहेला है.
मोठा पब्लिक उभी रही कसे गाडी आहे काय.
आणि चार पाच वार इंजिनियर आवे मोजमाप की गेला पण त्या रस्ता ही काय ब्रिज बणी ना रहेला है. प्रशासन वायद्या लक्ष दांदो जे, स्थानिक नेता मंडळी बी लक्ष दांदो जे, ही ब्रिज बणादो जे होती आम्हाला प्रशासनाला विनंती आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.